दिनांक आठ डिसेंबरपासून सुरू झालेल्या श्री मल्हारी मार्तंड दर्शन रथयात्रेचा समारोप दिनांक सतरा रोजी शांतीनगर येथील सत्तावीस नंबर शाळेच्या क्रीडांगणावर झाला. या समारोपाप्रसंगी महिलांनी भव्य अशी कलश यात्रा काढली होती. ही कलश यात्रा या समारोपाची मुख्य आकर्षण ठरली. या समारोपाला तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज श्री शिरीष महाराज मोरे, इस्कॉनचे श्री गौरांग प्रभू महाराज, श्री दादा महाराज, श्री मौनी महाराज तसेच जेजुरी संस्थानचे प्रमुख श्री खोमणे साहेब, श्री अनिल सोंदडे साहेब व इतर सर्व विश्वस्त उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रास्ताविक यात्रा प्रमुख श्री सतीश वल्ला यांनी केले. श्री शिरीष महाराज मोरे यांनी संपूर्ण राज्यात हिंदू समाजाचे होणारे धर्मांतरण कसे रोखले पाहिजे हे सांगितले. तर माजी आमदार व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष श्री नितीन शिंदे यांनी हिंदूंचे होणारे धर्मांतरण हे देशासाठी किती धोकादायक आहे हे सांगत जोरदार भाषण केले व हिंदुत्वाचे काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी कायम उभे राहावे असे आवाहन केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.